Foundation लावल्यावरती आणि makeup केल्यावरती चेहरा काळा पडतो अशी तुमची देखील तक्रार आहे का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण Foundation लावल्यावरती लगेचच तासाभरात चेहरा काळा पडू नये यासाठी नेमकं काय करावं यासाठी मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. त्यामुळे या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचा जो makeup आहे तो long lasting राहील आणि लवकर चेहरा काळा पडणार नाही. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिली टिप म्हणजे तुमचं जे Foundation आहे ते जर काळं पडत असेल तर त्याच ब्रँडचं तुम्ही Foundation घ्या, पण एक ते दोन शेड लाईट घ्या. म्हणजे आपण काय करतो बऱ्याचदा की Foundation आपल्या स्किन टोनला अगदी मॅच होणारं घेतो, पण तसं न करता तुमच्या, तुमची जी शेड आहे त्यापेक्षा एक शेड लाईट जर तुम्ही शेड घेतली तर तुमचं जे Foundation आहे ते ऑक्सिडाईज होईल, म्हणजेच ते थोडंसं ग्रे होईल, ज्याला आपण Foundation काळं पडलं असं म्हणतो, आणि मग ते तुमच्या स्किन टोनला मॅच होईल आणि मग तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तसा दिसेल, त्यापेक्षा डल तुमची स्किन दिसणार नाही. त्यामुळे एक ते दोन शेड्स लाईट शेडचं Foundation तुम्ही घेऊ शकता. फक्त जास्त लाईट Foundation घेऊ नका, कारण मग चेहरा तो नैसर्गिक ग्लो चेहऱ्यावरती येत नाही, मग स्किन उगाचच पांढरी दिसायला लागते आणि मग ते दिसताना अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळे एक ते दोन शेड्स लाईट Foundation वापरा, ते ऑक्सिडाईज होऊन तुमच्या स्किन टोनचं प्रॉपरली होऊन जाईल. बऱ्याचदा काय होतं, आपलं फाउंड एखादं Foundation असतं, एखाद्या स्पेसिफिक ब्रँडचं Foundation असतं जे आपल्याला आवडत असतं, जे लावण्यासाठी इझी असतं, त्याचं फिनिशसुद्धा चांगलं असतं, पण ते ऑक्सिडाईज होत असतं. सो अशा वेळेस तुम्ही जी मी आता ट्रिक सांगितली ती करत जा. दुसरी जी टिप आहे ती म्हणजे चेहऱ्याला व्यवस्थित प्रायमर लावणं. येस, आपण बऱ्याचदा कंटाळा करतो आणि प्रायमरची जी स्टेप आहे ती स्किप करतो आणि मग त्यामुळे थोड्या वेळाने चेहऱ्यावरती घाम येतो आणि Foundation काळं पडतं. त्यामुळे तुम्हाला सिलिकॉन बेस्ड जे ऑइली स्किन टाईपसाठी Foundation आहे ते लावायचं आहे. बऱ्याचदा ज्यांची स्किन ऑइली असते त्यांच्या बाबतीत हे जास्त होत असतं, Foundation लगेचच काळं पडत असतं. त्यामुळे सिलिकॉन बेस्ड प्रायमर वापरा जे जे ऑइली स्किन टाईपसाठी आहे. याने तुमचा makeup long lasting होईल आणि Foundation जे आहे ते लवकर काळं पडणार नाही. तिसरी आणि महत्त्वाची टिप म्हणजे स्किनला खूप जास्त प्रमाणात मॉइश्चराईज करू नका. बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं, स्किन ऑइली असते आणि मग आपण बऱ्याच स्टेप्ससुद्धा करतो, म्हणजे आपण सीरम लावतो बऱ्याचदा, त्यानंतर मॉइश्चरायझर लावतो, मग त्याच्यावरती आपण सनस्क्रीन लावतो, त्याच्यावरती आपण प्रायमर लावतो आणि मग त्याच्यावरती तो makeup केला जातो. आणि यामुळे काय होतं, स्किन खूप जास्त ऑइली होते, चेहऱ्यावरती तेल तयार झाल्यामुळे ते Foundation ऑटोमॅटिकली काळं पडतं, ऑक्सिडाईज होतं आणि स्किन डल दिसायला लागते. त्यामुळे तुमची जर स्किन ऑइली असेल तर मी काय करते माहिती आहे का, माझी पण स्किन कॉम्बिनेशन टू ऑइली आहे, तर मी ना सकाळी makeup करताना मॉइश्चरायझर लावतच नाही. मी डायरेक्ट चेहरा स्वच्छ करते आणि मग त्याच्यानंतर चेहरा पुसून घेते आणि मग डायरेक्ट सनस्क्रीन लावते.
कारण हल्ली ज्या सनस्क्रीन आहेत ना त्यांच्यामध्ये पण बऱ्यापैकी मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे वेगळं मॉइश्चरायझर लावण्याची गरज नाही आहे. मॉइश्चरायझर मी स्किप करते, चेहरा धुते, चेहरा स्वच्छ करते, त्यानंतर चेहरा पुसून घेते आणि स्किन ड्राय झाल्यावरती मी डायरेक्ट सनस्क्रीन लावते आणि मग त्यानंतर एक पाच मिनटं थांबून मी प्रायमर लावते आणि मग पुढचं फाउंडेशन आणि कन्सिलर लावून पुढचा makeup करते. याने काय होतं, मॉइश्चरायझरची जी एक्स्ट्रा स्टेप आहे ती सुद्धा वाचते, याच्यामध्ये माझा वेळ वाचतो, प्लस स्किन खूप जास्त प्रमाणात ऑइली होत नाही आणि मग फाउंडेशनसुद्धा काळं पडत नाही, makeup long lasting राहतो. त्यामुळे ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा. तुमची जर ऑइली स्किन असेल तर तुम्हाला चांगला फरक दिसून येईल. चौथी टिप अशी की makeup ला व्यवस्थित सेट करा. एखादी लूज पावडर घ्या किंवा एखादी मॅट कॉम्पॅक्ट पावडर घ्या आणि त्याने तुमच्या makeup ला सेट करा, कारण makeup ला सेट केलं नाही तरीसुद्धा स्किन ऑइली होते आणि मग ते जे फाउंडेशन आहे ते काळं पडतं आणि चेहरासुद्धा डल दिसतो. त्यामुळे मेबलिनची एक आहे मॅट कॉम्पॅक्ट पावडर आहे, थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे, म्हणजे पाचशे त्या सहाशेच्या रेंजमध्ये ती पावडर येते, पण खूप सुंदर पावडर आहे. मी पर्सनली तीच वापरते, त्यामुळे ती कॉम्पॅक्ट पावडर मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. किंवा मग तर लॅक्मेची किंवा मेबलिनची लूज पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता, तीसुद्धा ऑइली स्किनसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करते. पाचवी आणि महत्त्वाची टिप, खरं तर हा एक हॅक आहे, तो म्हणजे फाउंडेशन लावल्यावरती एक तासाभरात जर तुम्हाला वाटते, बऱ्याच जणांना नाकावरती तेल जमा होतं किंवा कपाळाच्या भागात किंवा तोंडाजवळचा जो भाग आहे तिथे जास्त प्रमाणात तेल तयार होतं, तर तुम्ही ना तुमच्याजवळ एकतर ब्लोटिंग पेपर, तुम्ही कोणत्याही कॉस्मेटिक स्टोअरमध्ये गेला तर तुम्हाला ब्लोटिंग पेपर मिळून जाईल, तर एकतर स्वतःजवळ ब्लोटिंग पेपर ठेवत जा किंवा मग फेस टिश्यू जो येतो ना, म्हणजे वेट टिश्यू नाही आहे, नॉर्मल ड्रायवाला जो असतो, पण फेससाठी थोडासा वेगळा टिश्यू मिळतो, थोडासा सॉफ्ट असतो, त्यामुळे तो फेस टिश्यू तुम्ही स्वतःजवळ ठेवत जा. पन्नास रुपयांना बराचसा पूर्ण बंडल मिळतो तो फेस टिश्यूजचा, कुठल्याही कॉस्मेटिक स्टोअरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. एक किंवा दोन टिश्यू स्वतःच्या सोबत ठेवत जा. आणि makeup केल्यावरती तासाभराने जर तुम्हाला वाटलं की तुमचा चेहरा ऑइली झालाय, नाकावरती वगैरे तेल जमा झालंय, तर तो टिश्यू घ्यायचा आणि फक्त चेहऱ्यावरती तो डॅब करायचा, म्हणजे प्रेस करायचा. तुम्हाला असा तो घाम पुसायचा नाहीये, फक्त तो टिश्यू किंवा तो ब्ले ब्लोटिंग पेपर चेहऱ्यावरती असा हलक्या हाताने डॅब करा किंवा प्रेस करा, ते जे वरचं तेल आहे यामुळे निघून जातं आणि तुमचा makeup जसाच्या तसा राहतो, तो हलत नाही आणि ते जे तेल आहे किंवा तो जो घाम साचलाय तो निघाल्यामुळे तुमची स्किन डलसुद्धा दिसत नाही. ऑल्सो तुम्ही स्वतःसोबत पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा कॅरी करू शकता. आणि makeup केल्यावरती तुम्ही समजा कुठल्या कार्यक्रमाला जात आहात, बाहेर इव्हेंटला आहात, तर एक तासा दोन तासांनी टिश्यू पेपर चेहऱ्यावरती डॅब करून थोडंसं पावडरने टचअप केलं की makeup जास्त long lasting राहतो आणि चेहरासुद्धा डल दिसत नाही. तुमचा जो ग्लो आहे फाउंडेशन लावल्यानंतरचा तो टिकून राहतो. त्यामुळे टिश्यू चेहऱ्यावरती प्रेस करत जा आणि ते जे तेल जमा झालेलं आहे ते काढत जा आणि शक्य असेल तर थोडीशी पावडर वरती डॅब करत जा, जेणेकरून तुमचा makeup जास्त काळासाठी टिकून राहील आणि तो छान दिसेल. अशा पद्धतीने makeup केल्यावरती आणि Foundation लावल्यावरती जर तुमचा चेहरा लगेचच काळा पडतो असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी काय करावं, कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा कोणत्या ट्रिक्स आहेत ज्या फॉलो करत असाल चेहरा काळा पडू नये यासाठी, तर त्या ट्रिक्स कोणत्या या कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.